श्री स्वामी समर्थ. आजचे राशीभविष्य अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, amrutvani या चॅनेलवर तुमचे स्वागत आहे. आज बारा राशींना नव्या संधी मिळतील का की थोडी सावधगिरी बाळगावी लागेल? कामाच्या ठिकाणी यशाची पायरी चढाल की अडथळ्यांना सामोरे जाल? नात्यांमध्ये गोडवा वाढेल का की गैरसमज निर्माण होईल? आरोग्याबाबत कोणती काळजी घ्यावी लागेल? चला तर मग जाणून घेऊ आज तुमच्या राशीच्या भाग्यात नेमकं काय लिहिले आहे. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. मेष, घरासाठी नवीन खरेदी केली जाईल. तुमच्यात सकारात्मक बदल घडून येतील. कार्यालयातील वातावरण अनुकूल राहील. विद्यार्थ्यांना नवीन कार्य करण्याची संधी मिळेल. मिळकतीच्या क्षेत्रातील समस्या दूर होतील. घरातील कामात गुंग व्हाल. आपल्या दिवसाला गती देणारे कार्य घडेल. प्रशंसेस पात्र व्हाल. मेहनतीचे योग्य फळ मिळेल. वृषभ, काहीतरी वेगळे करण्याचा विचार मनात येईल. उत्तम आरोग्यदायी दिवस. बऱ्याच दिवसांपासून राहिलेले काम पूर्ण होईल. दिवस सत्कारणी लावण्याचा आनंद मिळेल. मनोकामना पूर्ण करणारा दिवस. धार्मिक कामातील गोडी वाढेल. व्यावसायिक प्रगती साधता येईल. कुटुंबासाठी देखील वेळ काढावा. अति तिखट पदार्थ खाणे टाळा. उगाच कोणाशी लढू नका. मिथुन, आत्मविश्वास बाळगून चालणार नाही. जमिनीचे व्यवहार मार्गी लागतील. आपलेच म्हणणे खरे कराल. उघड उघड शत्रुत्व पत्करू नका. किरकोळ दुखापत संभवते. स्वतःच्या जबाबदारीवर निर्णय घ्यावेत. फसव्या लोकांपासून सावध राहा. मित्रांची योग्य साथ लाभेल. कामाचा व्याप वाढता राहील. कर्क, विरोधक पराभूत होतील. कौटुंबिक सौख्य उत्तम राहील. आज आखलेली कामे सुरळीत पार पडतील. विस्कळीत कामाची घडी नीट बसवावी. जास्त काळजी करत बसू नका. जवळचा प्रवास करावा लागेल. मित्राने दिलेली शुभ वार्ता मन प्रसन्न करेल. अंतःकरणापासून समोरच्या व्यक्तीला मदत करा. समस्येचे निराकरण होईल. सिंह, स्पर्धा परीक्षेसंबंधी सकारात्मक वार्ता मिळेल. प्रेमसौख्याला बहर येईल. करमणुकीत अधिक वेळ घालवाल. जवळच्या प्रवासात काळजी घ्यावी. मुलांशी क्षुल्लक कारणामुळे मतभेद होऊ शकतात. भावंडांशी दुरावा वाढेल. घरातील वातावरण प्रसन्न राहील. बौद्धिक कामात सक्रिय राहाल. धार्मिक यात्रेचे आमंत्रण येऊ शकते. कन्या, प्रवासात किरकोळ अडचणी येऊ शकतात. कामात विशेष लक्ष ठेवावे. हाताखालील नोकरांचे उत्तम सहकार्य लाभेल. कष्टाला मागे पुढे पाहू नका. व्यसनाच्या आहारी जाऊ नका. जोडीदाराविषयी गैरसमज वाढू शकतात. आनंदाची अनुभूती घ्याल. हातातील काम मनापासून करावे. नातेवाईक मदतीला येतील. तूळ, आहारातील पथ्य पाळा. जुने मित्र बरेच दिवसांनी भेटण्याचे योग. प्रेमसंबंधातील ओलावा वाढेल. कामात यश येईल. आपल्यातील कला जोपासा. धार्मिक गोष्टीत मन रमेल. मित्रांचा सल्ला मोलाचा ठरेल. आपण घेत असलेल्या मेहनतीला योग्य फळ मिळेल. मनातील इच्छेला अधिक महत्त्व द्यावे. वृश्चिक, आळस बाजूला सारावा लागेल. व्यापारी वर्गाला लाभदायक दिवस. कामाचा अधिक ताण घेऊ नका. वादाचे प्रसंग टाळावेत. मन उत्साही राहील. आर्थिक लाभापेक्षा कामाचा आनंद मिळवाल. कौटुंबिक कामात विशेष लक्ष घालावे लागेल. नवीन कामात सावधानता बाळगा. भागीदारीतून मनाजोगा लाभ मिळेल. धनु, महिलांना उत्तम गृहिणी पदाचा लाभ मिळेल. अपचनाचा त्रास जाणवेल. तुमच्यातील गुणांना वाव मिळेल. घरातील कामात अडकून पडाल. आपल्या चांगुलपणाला तडा जाऊ देऊ नका. प्रामाणिकपणे काम करण्यावर भर द्याल. कार्यक्षेत्रात उत्तम कामकाज कराल. व्यक्तिमत्व विकास वृद्धिंगत होऊ शकतो. मकर, विद्यार्थ्यांना चांगला काळ आहे. मानसिक शांतता लाभेल. रचनात्मक कामात आनंद मिळेल. कोणत्याही प्रकारचा उतावीळपणा करू नका. मनातील विचित्र कल्पना काढून टाका. काही गोष्टी मनाविरुद्ध कराव्या लागतील. मानसिक आंदोलनाला आवर घालावी. महत्त्वाची कामे आज टाळावीत. कुंभ, क्षणिक सौख्याने हुरळून जाऊ नका. मोठ्या कामाची अचूक आखणी करावी. छोट्याशा गोष्टींनी नाराज होऊ नका. प्रेमाच्या दृष्टीने मैत्रीत सुधारणा होईल. काही कौटुंबिक चिंता सतावतील. हौस भागवणे शक्य होईल. सर्वांशी गोडीने वागावे. डोळ्यांची तपासणी करावी लागेल. अडथळ्यांची शर्यत पार कराल. आजचा दिवस चांगला जाईल. मीन, प्रवास करावा लागू शकतो. वागणे आणि बोलणे यांचा मेळ साधावा लागेल. खर्चात वाढ होण्याची शक्यता. नियोजित काम पूर्ण होईल असे नाही. सतत काम करण्याची महत्त्वाकांक्षा बाळगा. नवीन कार्याला चांगला दिवस. इतरांकडून स्तुती केली जाईल. ग्रहमानाची साथ मिळेल.
धनसंचय वाढीस लागेल. नातेवाईकांशी व्यवहाराने वागावे लागेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.